मनात आभाळ भरून आलं ना की मी अशा ठिकाणी येऊन पोहोचते जिथे आभाळाने सागराला आपला रंग द्यावा. श्यामरंगावर तरंगणारी ही गलबतं पाहून मनातली सगळी खलबतं अगदी शांत होतात. आमची devgadची जेटी devgad डेपोपासून अगदी 5 मिनिटावर आहे. अनेकांच्या रोजीरोटीचा सवाल इथेच येऊन संपतो. सागराच्या लाटांवर स्वैर होऊन अनेक पावसाळे तिने पाहिले असतील हे तिच्या उडालेल्या रंगावरून कळत होतं. शेवटी वस्तू किंवा माणूस म्हणा, कधी ना कधी थकतोच. ही भली मोठी बोट आपली गळतीची समस्या घेऊन किनाऱ्यावर आली होती. अशा थकलेल्या बोटींवर इथे ठाकठूक करून त्यांना ठीकठाक केले जाते. ही सुताची जाळी आहे. 5 टन आहे. अरे बापरे, किती हेवी असेल. किती वेळ लागतो हे सगळं रिपेअरिंग करायला तुम्हाला? किती? 15 ते 20 दिवस जातात.
अमे बोल, मासे सोडवतोय.
हा बघा किती मासा, बापरे, ढीगच आहे. बापरे बापरे बापरे.
निघणार आहे परत खाली जातात तेवढ्यात. उडवत होतो मला राहुले असते एवढ्या.
काटेरी मासा आहे की काय?
हो, काटेरी.
काटेरी. नाव काय याचं?
पेड.
पेड.
आपण खराब झाले.
पण तो आता नाही लायकीचा.
आता इथे कंपनीला द्याल ना तो खराब झालाय तो.
हा, कंपनी.
हा किती वेळ काढताय? वास येतोय, वास येतोय मच्छीला आता.
हा, ते ऑइल होणार, पावडर होणार, ऑइल,
काल संध्या सकाळ संध्यापासून करतो.
ऑइल,
नाही बॅट बरोबर पास केलं
ऑइल आणि पावडरसाठी कंपनीत पाठवणार, खत वगैरे करण्यासाठी.
खत वगैरे.
बघा, प्रत्येक जाळी पूर्ण माशाने भरलेली आहे.
आणि फुल नाईट आम्ही जागरण करतोय, त्याच्यामुळे आमचं पण खत झालंय.
<laughs> अरे बापरे, काय मेहनत आहे. हे बघा, रात्रभर मासे काढतायत.
हा, 8 वाजल्यापासून.
रात्रभर मासे काढतोय आणि आता पण चालू आहे.
तिथून मारा, त्या बाजून
माणसं अजून हवी होती ना कामाला?
हा हो,
हा.
मग
अशा माणसं येत नसत
ते ढीक बघून पळून जातात माणसं.
आहे ना.
हा
नाईट करून.
फुल नाईट कधीपासून काढताय?
हा?
किती वाजल्यापासून?
काल 5 वाजल्यापासून,
संध्याकाळी 7
काल संध्याकाळी 5 वाजल्यापासून?
काल संध्याकाळी
7 वाजल्यापासून.
7 वाजल्यापासून.
7 वाजल्यापासून.
7 वाजल्यापासून, संध्याकाळपासून. बापरे. हे बघा, आता वाजलेत किती? 1 वाजत आलाय,
हा
हो, दुपारचं एक.
दुपारचा 1 वाजत आलाय.
तो काय झोपलाय,
आणि बापरे,
तो का झोपलाय बागी आमचा.
तो मासे बघून मारणारा माणूस झोपलाय.
झोपलाय ना, थकला असेल बिचारा.
बघून बघून मच्छी थांबा.
बघून बघून खरंच.
हा,
किती मासे.
हा किती किलो असेल हा साधारण मासा?
त्यांचं पण तसंच मिळालं.
आता आम्ही तो रात्री सोडवला,
हा,
हो, आणि थोडीशी बांगडे होते एकदम.
तो 1.5 टन झाला.
1.5 टन झाला. अच्छा, आणि हा साधारण किती असेल?
ते रात्रीच घातलं.
आता हा साधारण टनभर तरी होईल,
टन 1.5 टन आपण होईल.
1.5 टन आहे अजून हा मासा सोडवायचा.
म्हणजे 1 टन किंवा 1.5 टन होईल अंदाजाने.
हे मालक लोक सांगतायत आता 1 टन, पण तो 2 टन पण होऊ शकतो.
हा.
खाली पण नाही खळीलो फक्त.
तू सांगलं, तुझं नाव सांगलंय, तुझं नाव सांगलंय.
काय मी इलं असतं ते काही योग्याक माहिती आहे.
देवात गेलो नाही, तुझं नाव सांग.
फुल नाईट आम्ही जागरण
पाचच घेतलं उडून. दुसरी बोट गेली.
आणि मग लिलावात दिलात की नाही मग मासा पेडवा?
करतो.
नाही ना, डायरेक्ट किलो किलो
किलोवर सांगतायत.
डायरेक्ट किलोवर देता?
fish कढी एकदम चांगली होते.
हा.
होय होय,
हो, लोकल लोकल.
हे तुम्ही सगळे Devgadwale?
लवकर. हा,
हो काय, लोकलच आहे सगळे, पब्लिक आपलं.
तर बांगडा,
नाही नाही, तर बांगडा
बांगडा लागतो ना?
सौंदाळा, सगळं सगळं.
आहे त्याच्या मिक्सिंग आहे ते सगळं भरून
मासे कसे ग्रुपने फिरतात ना.
हो.
आमच्या पागीने मधलं आर्या तांडल्याने आमच्या आर्या केलं सगळं. तो पागी आमचा आणि हा आमचा तांडेल.
हा तांडेल आहे
हे तांडेल आहेत काय?
हा,
म्हणजे
हा,
ते आता यामाचं मशीन असतं ना
ड्रायव्हर.
ड्रायव्हर होय.
अच्छा, हा, तांडेल म्हणजे ड्रायव्हर.
रिवर्सला
आमच्या
ड्रायव्हर.
ड्रायव्हर.
भाषेत तांडेल म्हणतात त्याला.
तांडेल.
क्लीनर तो झोपलाय तिकडे. किन्नर म्हणजे आमचं पागी, आर्या म्हणजे आर्या.
तो मासे बघतो आणि सांगतो चला सोडा जाळी.
चला जाळी सोडा.
आर्या म्हणजे सोडा जाळी.
हा.
हा,
मालक पण काम करतायत.
तो फर्स्ट मालक आणि हा सेकंड मालक.
होय ना?
हा.
मॅनेजर इकडे आहे.
मालकाने काम नाही केलं तर इकडे कोण दिसणार नाही तुम्हाला.
आणि मॅनेजर पण आहे बघा इकडे आहे त्याच्या
हा, त्याचा मॅनेजर
मॅनेजर हा बघा इकडे.
बाजूला.
इथे आहे.
होय ना?
हा,
जेव्हा भेटला ना भरपूर तर याला कोण पण नाही विचारत, आणि नसेल ना तेव्हा ह्याला पण हे करणार.
हो ना? गे डिमांड असतं, बरोबर.
कारण ह्याला काटा असतो.
हा, किती वेळ जाईल अजून हे सोडवायला?
3 तास जाते.
अजून 3 तास म्हणजे संध्याकाळ होईल.
हो.
है ना? बापरे, म्हणजे 24 तास तुमचं काम सुरू. बापरे बापरे, अवघड.
ते जा त्याच्या
निघत नाही तो जाळ्यातून.
ती संपत नाही कधी तरी.
आतमध्ये
त्याचा
नाही निघत आता काय
अडकला.
पूर्ण चोथडा घालत बाहेर.
खराब. हो, मग काय करणार, खराब झाला ना हो.
खराब झाला तो.
खराब झाला, खराब झाला. हे तुमच्या बोटाला लागत असेल नाही जाळी?
हे काय ठेवलंय
लागतात हे काय पूर्ण हे झालंय
लागतात ना? हा. हे किती कष्टाचं काम आहे बाबा.
पण कामात.
तर समाधी लावावी लागते.
हा,
इकडे तिकडे न बघता समाधी लागावी लागते ना कामात.
एकदम हिप्नोटाईज करावं लागतं याला.
हिप्नोटाईज करावं लागतं खरं.
होय, इकडे तोंड चाललंय पण लक्ष सगळं इथे आहे.
हा, बरोबर आहे. दररोज जाता का फिशिंगला?
आता जरा कमी दिसत.
दररोज फिशिंग करता?
नाही रे, आता खाली कमी दिसत ना रे.
फक्त आता आराम करणार 2 दिवस.
आता 2 दिवस आराम.
हा.
चालले मग हे कंपनीला, fish मिलला.
ए इकडचं वाटा.
हॅलो, बोट हय लावा आणि ह्या चढवून घ्यावा. हा, रोप चढवून घ्यावा.
एवढ्याच अर्धी काड्या सोडवला असतो.
ते मस्त devgadचा समुद्र किनारा आहे आणि तुम्ही काम बघितलं, मासेमारी बांधवांचं अतिशय टफ काम आहे. कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा वळणावर. तोपर्यंत बाय बाय. चला, या छोट्या टेम्पोतून या दादा बरोबर चालले devgadला.